मित्रांनो, स्वागत आहे आपलं मराठी योजना या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्याला अतिशय महत्त्वपूर्ण अशी माहिती व अपडेट देण्याचा प्रयत्न करणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा जो जानेवारी महिन्याचा हप्ता होता हा थोड्याच दिवसामध्ये वितरित होणार असल्याची माहिती आपल्याला मिळाली होती. तर मित्रांनो, या हप्त्याचे वितरण हे चोवीस जानेवारीपासून सुरुवात झालेली आहे. तर बऱ्याच महिलांना या हप्त्याचे वितरण हे झालेले आहे. राहिलेल्या पात्र महिलांनाही जानेवारी महिन्याचा हप्ता हा सव्वीस जानेवारीपर्यंत वितरित होणार असल्याची माहितीही आपल्याला देण्यात आलेली आहे. याच्यामध्ये एक पॉईंट दहा कोटी महिलांच्या खात्यामध्ये हे रक्कम वितरित झालेली आहे आणि राहिलेल्या सर्व पात्र महिलांच्या खात्यामध्ये हे सव्वीस जानेवारीपर्यंत या हप्त्याचे वितरण हे केले जाणार असल्याची माहिती आपल्याला भेटलेली आहे. तर मित्रांनो, असा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ माहिती व अपडेट्स आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर भेटूयात नवीन व्हिडिओ नवीन अपडेट्ससह, तोपर्यंत धन्यवाद.